आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आजपासून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. महाराष्ट्रातील आणि साताऱ्यातील जे गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची थकीत बिलं महाराष्ट्र शासनाने दिलेली नाही म्हणून हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. 49,000 कोटी रुपये हे महाराष्ट्र शासनाने गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टरला द्यायचे आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील हर्षल पाटील नावाच्या अभियंत्यांनी, ज्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, त्यांनी आत्महत्या केली. एक घरातला कर्तृत्ववान व्यक्ती ज्यावेळेस आत्महत्या करतो त्यावेळेस ते घर पूर्ण उघड्यावरती पडतं. महाराष्ट्रातील अजून किती हर्षल पाटील आत्महत्या करण्याची वाट महाराष्ट्र शासन बघतंय? जर महाराष्ट्र शासनाने आत्तापर्यंत जो काय विकास निधी केलेला आहे, विकास केलेला आहे, त्याची आकडेवारी, जी कॉन्ट्रॅक्टरला दिलेले पैशांनी थकीत बिले त्याची आकडेवारी जाहीर करावी, जेणेकरून महाराष्ट्रातील जे अभियंते आहेत, जे गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आत्महत्या करणार नाहीत. या ठिकाणी आपल्या सातारा जिल्ह्याचे बांधकाम मंत्री आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आदरणीय महाराज साहेबांकडून आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रातील आणि सातारा जिल्ह्यातील जे आपले गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी त्यांची जी निलंबित बिलं आहेत ती तात्काळ द्यावीत, जेणेकरून हे आत्महत्या सत्र थांबेल, नाहीतर हजारो अभियंते या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतील. आणि याचकरता आम्ही या आंदोलनासाठी इथं बसलेलो आहे. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत.